ओबीसीचे आरक्षण आपल्या सगळ्यांपासून हिसकावून घेण्यात येत आहे. ते आरक्षण आपल्याला पण मिळावं. इतर सगळ्या समाजांसाठी आरक्षण मिळते, खरं आपल्या समाजासाठी आरक्षण मिळत नाही आहे. त्यासाठी आपल्या सगळ्या समाजाने सगळ्यांनी एकत्र यावं आणि हा समाज आपला अजून वाढवावा यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. तर 11 ऑगस्ट 2024ला तरुण भारत स्टेडियममध्ये मेळावा आहे. कुंभार समाजाला आणि सर्व बांधवांना एकच विनंती आहे की तुम्ही पण या आणि मी पण येते आणि आपल्या समाजासाठी एकत्र लढूयात. तरुण भारत स्टेडियममध्ये आहे, 11 ऑगस्ट 2024 दुपारी 2 वाजता.
तुमचं नाव सांगा.
मी अमृता रवींद्र कुंभार, राहणार यशवंतनगर.
या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक माननीय श्री राजेंद्र कुंभार सर आहेत. आपण.